सोलापुरात काँग्रेस पक्षाने मोहीम सुरू केली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर झालेल्या आंदोलनात काँग्रेस नेत्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे सोलापूर काँग्रेस पक्षाने वोट चोर गद्दी छोड स्वाक्षरी मोहीम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सुरू केली आहे काँग्रेस पक्ष निरीक्षक मोहन जोशी आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत हे आंदोलन पार पडले पदाधिकाऱ्यांनी यावेळी वोट चोर गद्दी छोड असे म्हणत स्वाक्षरी मोहीम राबवली जोरदार घोषणाबाजी करत काँग्रेस कार्यकर्त्यांनी आपला निषेध व्यक्त केला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना पाच महिन्यापूर्वी ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला जे यश मिळालं होतं आणि त्यानंतर महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेला असं वाटत होतं की विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल परंतु भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी महाराष्ट्रामध्ये जर हे महाविकास आघाडीचं सरकार आलं तर दिल्लीतलं सरकार जाईल या हेतूने या भीतीने त्यांनी महाराष्ट्रामध्ये मतचोरी केली आणि मतावर दरोडा टाकून हे महाराष्ट्रातलं युती सरकार सत्तेवर आलं काँग्रेस पक्षाने संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये प्रभागाच्या प्रभागा वॉ वॉर्डमध्ये ही मोहीम आम्ही ज्यावेळेला सुरू केली आणि आपण जर आतापर्यंत इतिहास पाहिला असेल की झुकता आहे मोदी झुकाण्यावाला राहुल गांधी आहे कारण पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो ज्यावेळेला जी एस टी लागू केली त्या जी एस टीच्या विरोधामध्ये पहिल्या दिवसापासून लोकसभेमध्ये असेल रस्त्यावर असेल किंवा जिथं जिथं संधी मिळाली त्यावेळेला या देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हा जी एस टी नाही तर हा गब्बर सिंग टॅक्स आहे आणि त्याच्या विरोधामध्ये सातत्याने त्यांनी पाठपुरावा केला मोदींना धुकावं लागलं आणि जी एस टी मागं घ्यावी लागली जातीय निहाय ग जनगणना झाली पाहिजे हे राहुल गांधी निवडणुकीच्या प्रचारामध्ये बोलले त्यानंतर लोकसभेमध्ये बोलले रस्त्यावर बोलले आंदोलनं केली आणि नरेंद्र मोदींना पुन्हा राहुल गांधींच्या मागणीपुढे धुकावं लागलं आणि जाती न्याय जनगणना त्यांना जाहीर करावं लागली आणि आत्ता मतचोरीच्या ह्याच्यावरनं राहुलजींनी जे आंदोलन सुरू केलं आहे नरेंद्र मोदी आणि भाजपच्या केंद्र सरकारला झुकावं लागेल आणि मतचोरीचा जो झालेला प्रकार आहे नुसती मतचोरी म्हणजे महाराष्ट्रात ते विधानसभा ने होते सत्तेवर नाही आले तर या देशामध्ये नरेंद्र मोदींचं जे सरकार आलं ते फक्त तीस जागांचा फरक होता आणि लोकसभेमध्ये सुद्धा मतचोरी झाली आणि नरेंद्र मोदीसुद्धा हे मतचोरीच्या जोरावर पंतप्रधान झाले हे महाविकास आघाडीचे आणि विशेषतः काँग्रेसचे कार्यकर्ते आज संपूर्ण जनतेमध्ये जाऊन बरं जनतेचा पाठिंबा प्रचंड मिळतो आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागामध्ये पाठिंबा मिळतो आहे आणि म्हणून हे आमचं अभियान आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सामोरं जात असताना जनमत काय आहे आपण इथं पाहिलं आज सकाळी वेळ अतिशय उशीर ठरली नाही हा कार्यक्रम आपला दुपारी होता सकाळची वेळ ठरून सुद्धा आपण पाहिलं की सकाळी साडेआठ वाजता लोकांची लाईन लागली होती सामान्य सामान जनतेची म्हणजे सर्वसामान्य जनतेमध्ये सुद्धा मतचोरीचा प्रकार हा लक्षात आला आहे आणि निश्चितपणे काँग्रेस पक्षाला यश मिळेल कसं रोखणार आहात तुम्ही कारण आता स्थानिक स्वराज्य संस्था आहे लोकसभा गेल्या विधानसभा